आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
बँकेने व्यवसाय कर्ज नाकारल्याने चिमठाणे तरुणांचा संताप, मॅनेजरची बदली करण्याची मागणी. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे परिसरातील तरुणांना व्यवसाय वृद्धीसाठी आवश्यक असलेले कर्ज मिळत नसल्याने बँक ऑफ इंडिया विरोधात तरुणांनी आज एल्गार पुकारत बँक मॅनेजरचा घेराव घातलाय. आवश्यक सर्व कागदपत्रे पूर्ण करूनही कर्ज नाकारल्याचा आरोप तरुणांनी यावेळी केलाय. येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेत तरुणांनी सर्व प्रकारच्या कागदपत्रांची पूर्तता करून देखील ते त्यांना व्यवसाय कर्जापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. विविध कारणे दाखवून व्यवसाय कर्ज नाकारण्यात आले. त्यामुळे तरुणांनी आज बँकेत धडक देत संताप व्यक्त केलाय. सरकार आत्मनिर्भर भारतासाठी तरुणांना विविध रोजगार योजना उपलब्ध करून देत असताना प्रत्यक्षात बँकेकडून कर्ज मिळत नसल्याने तरुण उद्योजकतेपुढे अडथळे निर्माण होत असल्याची खंत उपस्थितांनी व्यक्त केली आहे. काही तरुणांनी पूर्वी घेतलेले कर्ज नियमित परतफेड करूनही वाढीव कर्ज न मिळाल्याचं नमूद केलंय. कर्ज नाकारण्यामागील कारणांबाबत विचारणा करताच बँक अधिकाऱ्यांना समाधानकारक उत्तरे देता आली नाहीत, अशी माहिती तरुणांनी दिली. या पार्श्वभूमीवर बँक मॅनेजरची बदली करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील उर्फ सोनू फौजी, बाळा मराठे, सागर वाडिले, नितीन वाडिले, भैया मराठे, ईश्वर वाडिले, कमलेश माळी, योगेश गिरासे, गणेश माळी, अविनाश वाडिले, सिद्धार्थ मिस्तरी, प्रदीप सोनवणे आदी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Namdev मराठे, चिमठाणे बँकेमध्ये आम्ही लोनसाठी अप्लाय करतो, पण अधिकारी टाळाटाळ करतात. सिव्हिल वगैरे सर्व कागदपत्र ओके आहे, पण अधिकारी ना टक्केवारीची मागणी करतात, पैशांची मागणी. आम्ही पैसे देत नाही म्हणून आम्हाला लोन देत नाही. आणि काही ठराविक लोकांना त्यांनी लोन दिलेलं आहे, ते पण ते त्यांच्या पद्धत वशिलाबाजी चालते इथं. आम्हाला लोन मिळत नाही. आम्ही बऱ्याचदा तक्रार केली त्यांची, पण आमची तक्रारीची दखल कोणीही घेत नाही. आमचं काय, ज्याचं सिव्हिल चांगलं आहे, ज्याचे कागदपत्र ओके, त्याला द्या. आम्ही सर्व गोष्टी द्यायला तरी तयार आहेत, पण अधिकारी कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही. मी फाईल जमा करायला गेलो तर मला सांगितलं की तुमच्या टीम मधला तू एकटाच राहिला होता, तू पण आला फाईल जमा करायला म्हणे, तू कोणाच्या सांगण्यावरून येतो का काय, असं तसं हे करतात ते आम्हाला. बऱ्याच दिवसापासून आम्ही इथं येतोय, टाळाटाळ आणि हसून देतात, ते हसण्यामध्ये घेतात. आणि बऱ्याच लोकांना देऊन ठेवलंय त्यांनी, ते भरत नाही, त्या लोकांना देऊन ठेवलं. आणि जे रेग्युलर कस्टमर आहेत, ज्यांचं आमचं सिव्हिल चांगलं आहे, सर्व गोष्टी आहेत, पण अधिकारी बिलकुल आमच्याकडे लक्ष देत नाही. एक अपंग व्यक्ती आहे, माझा मित्र आहे, याचं सुद्धा त्यांनी खातं MPA केलं, ईश्वर संतोष वाडिले याचं. म्हणजे त्यांना अपंग व्यक्तीचं सुद्धा पडलेली नाही. व्यवसायासाठी आम्ही कर्ज मागतोय, सर्व कागदपत्र द्यायला तयार आहे, पण अधिकारी कोणत्याही गोष्टीची दखल घेत नाही. बऱ्याच लोकांची तक्रार आहे ही. माझी एकटाची नसून सर्व गावाची, परिसराची तक्रार आहे सर.
नमस्कार, मी ईश्वर संतोष वाडिले. मी बँकेत 5 लाख रुपये कर्ज घेतलं होतं. माझं टर्म लोन क्लिअर झाल्यावर परत लोन मागायला गेलो तर साहेबांनी मला नाही सांगितलं. परत लोन मागू नये म्हणून माझं CC 2.5 लाखाची होती, त्यांनी माझं खातं NPA केलं. त्याच्यामध्ये 2,75,000 रुपये बॅलन्स होतं. परत सेव्हिंगमध्ये 1.5 लाख रुपये होते आणि टर्म लोनचे फक्त 719 रुपये बाकी होते. तरी सुद्धा त्यांनी बुद्धिप्रस माझं NPA करण्यात आलं माझं खातं. आता माझी एकच मागणी आहे की माझं खातं क्लिअर करून द्यावं त्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.